अल्पावधीतच जनसामान्यांचा आवाज बनलेली आणि महाराष्ट्रातील चालू घडामोडी, ठळक ताज्या बातम्या पाहण्यासाठी Breaking News Marathi या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. मुख्य संपादक वसंत पानसरे.
विद्यार्थ्यांसाठी मुख्यमंत्र्यांनी दिलेली यांत्रिक बोट चालू स्थितीत. जिल्हाधिकारी यांच्या निर्देशानुसार प्रकल्प अधिकारी राजेंद्र हिवाळे यांनी केली पाहणी. चुकीची बातमी प्रसारित न करण्याचे केले आवाहन. काही महिन्यापूर्वी Breaking News Marathi या वृत्तवाहिनीच्या सावरदेव या जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये येण्यासाठी बोराळा पाड्यातील तीन विद्यार्थी पाईपांनी बांधलेल्या तराफ्यातून धोकादायक प्रवास करत असल्याची बातमी संपादक वसंत पानसरे यांनी प्रसिद्ध केली होती. काही महिन्यापूर्वी Breaking News Marathi या वृत्तवाहिनीवर सावरदेव या जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये येण्यासाठी बोराळा पाड्यातील तीन विद्यार्थी पाईपांनी बांधलेल्या तराफ्यातून धोकादायक प्रवास करत असल्याची बातमी संपादक वसंत पानसरे यांनी प्रसिद्ध केली होती. या बातमीची दखल तात्काळ राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी घेऊन या ठिकाणी लाईफ जॅकेटसह दोन यांत्रिक बोट दिल्या होत्या. मात्र तानसा धरण क्षेत्रातील बोराळेपाडा ते सावरदेवपाडा भागातील मुलांना शाळेत ये जा करण्यासाठी दिलेली बोट बंद असल्याबाबतच्या चुकीच्या बातम्या प्रसार माध्यमांमध्ये प्रसारित झाल्या होत्या. या गोष्टीची शहापूर एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प अधिकारी राजेंद्र कुमार हिवाळे यांनी प्रत्यक्ष स्थळी जाऊन बोट चालू असल्याची खात्री केली. तसेच त्या बोटीतून स्वतः वर्षभर प्रवास करणाऱ्या विद्यार्थ्यांसह प्रवास केला. त्यामुळे त्यासंबंधी प्रसारित झालेल्या बातम्यांमध्ये तथ्य नसल्याचे आढळून आले आहे. तसेच ही बोट सुरू करून त्यातून त्यांनी व उपस्थित विद्यार्थ्यांनी फेरी मारली. सध्या शाळांना सुट्ट्या असल्याने या यांत्रिक बोट थांबलेली आहे. शाळा सुरू होताच ही बोट पुन्हा वापरात येऊ शकेल. या पाहणीवेळी या बोटीचा वर्षभर वापर करणारा विद्यार्थी कैलास चिमडा व सावरदेवमधील नागरिक प्रदीप हे सुद्धा उपस्थित होते. ही बोट वर्षभर सुरू होती व पेट्रोलची कोणतीही अडचण नव्हती. सध्या शाळा बंद असल्याने बोटीचा वापर होत नव्हता, परंतु ही बोट चालू स्थितीत असल्याचे स्थानिक प्रदीप यांनी यावेळी सांगितले. या बोटीशिवाय एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प शहापूर यांनी या वर्षी न्यूक्लियस बजेट योजनेतून आणखी एक नवीन आधुनिक यांत्रिक बोट येथे उपलब्ध करून दिली आहे. त्यामुळे आता दोन्ही बोट या कार्यरत राहणार आहेत. तसेच या बोटीसाठी आवश्यक प्रमाणात पेट्रोल उपलब्ध करण्यात येत आहे. त्यामुळे या संदर्भात कोणतीही चुकीची माहिती प्रसारित करू नये असे आवाहन जिल्हा प्रशासनाने केले आहे.
मी प्रकल्प अधिकारी एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प शहापूर येथील राजेंद्र कुमार हिवाळे. आज आपल्याकडे काही अशा बातम्या प्रसारित झाल्या होत्या की माननीय मुख्यमंत्री बोटी आगई भागात पाडा ते सावरदेव पाडा मागील शाळेत जाणारे विद्यार्थी तीन साध्या बोटी प्रवास करायला धोकेदायक असा होता. ही बातमी प्रसारित झाल्यानंतर आदिवासी विकास तथा महाराष्ट्र राज्य यांनी बोलले की बोट आणि मग ते या भागातील आणि त्या भाग पार करण्यासाठी सुविधा उपलब्ध आणि त्या आस्थागत त्या बातम्या प्रसारित झाल्या. या मुले माननीय बोट पडली पडताना प्रत्यक्ष आणि ही ज्या बोलतो ही बोट मान्य महोदय आणि ती फक्त शाळांमुळेच नाही, परंतु ती उपयोगी आला आहे आणि ती विद्यार्थ्यांनी आतापर्यंत वापरल्यामुळे थांबलेली आहे. स्वतः ती डेम ही बोट परत वापरात स्थितीत आहे. तो विद्यार्थी गेले ज्याने वापर केला असा सोबत आहे. बेटा फक्त नाव त्यांना.
कैलास मारुत चिमडा.
हा एक विद्यार्थी आहे ज्याने या बोटीचा उपयोग आणि हे गावातील आणि तुमचं बोटीचं काय अडचण आहे का स्थितीत आहे.
माझी या बोट नाही पोरांना शाळा आहेत म्हणून बंद आहे.
मागच्या वर्षी ती वापरण्यासाठी नाही, पेट्रोल नव्हती सगळं सुरू जूनमध्ये.
हो, काय अडचण आली, काय काय व्यवस्थित सगळं.
तर यांचं म्हणणं आहे की या बोटी ती बोटण्यामध्ये ही कालावधी दिवसापासून साठी ती रेडी आहे बोट. नागरिकांसाठी ज्या सुद्धा इथे विभागाने दोन महिन्यापूर्वी बचत गटाला दिलेली आहे ती अतिशय आहे, ती सुद्धा आणखी काही संस्थेने दिलेल्या बोटी त्या सुद्धा आहेत. बोटींचं मुबलक प्रमाणाचं व्यवहार योग्य पातील नाग बचत गटाने केलं तर कुठल्या आजही उपल दिसून येत.